नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर mahajyoti कडून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAT जे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे त्याच्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले होते. तर या अर्ज भरण्याची मुदत वाढ जी आहे तर ते त्यांनी दिलेली आहे, त्याच संबंधीचा हा माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ऑनलाईन परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025 करिता अर्ज करण्याकरता मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे. तरी किती तारखेपर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे तर ते आपण जे आहे तर ते पाहूया. बघा, इथं हे परिपत्रक ओपन होईल आपल्या समोर. तर आधी जी डेट होती तर ती 20/4/2025 पर्यंत होती, परंतु खूप साऱ्या मुलांना प्रॉब्लेम येत होते ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना. मेन तर प्रॉब्लेम तुमचा NCLचाच होता, NCLच निघालेली नाही मुलांचे, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत होता. म्हणून त्यांनी आता ही तारीख 30 एप्रिल करून दिलेली. तर 30 एप्रिल पर्यंत जास्तीत जास्त उमेदवारांनी या मोफत प्रशिक्षणाचा जो आहे तर तो लाभ जो आहे तर तो घेतला पाहिजे. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे जे मोफत प्रशिक्षण नेमकं काय आहे तर हे नेमकं कोणासाठी आहे तर या संबंधीची पण माहिती इथंच आहे, वाटल्यास मी तुम्हाला देतो. बघा, योजनेचा तपशील आहे इथं. म्हणजे तुम्ही बघा माझ्यासारखं mahajyoti वेबसाईटवर जर गेलात ना तर तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते तिथून मिळून जाणार आहे, रजिस्ट्रेशन लिंक वगैरे सगळ्या गोष्टी. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025-26 करिता पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील. बघा, हे जे प्रशिक्षण असणार आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे, हे पूर्णतः मोफत आहे, हे ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे आणि हे फक्त TAT याच्यासाठी आहे. TAT जे आहे तर ते असणार आहे फ्री ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. मे बी भविष्यात ते तुम्हाला काहीतरी डिव्हाइस देतील की ज्याच्या माध्यमातून तुम्ही बघू शकतात. तर या प्रशिक्षणाचा कालावधी हा 4 महिने असणार आहे. 4 महिने तुमचा कोर्स जो आहे तर तो चालणार आहे. वयाची अट ही 40 वर्षांपर्यंत ठेवलेली आहे. हा फॉर्म कोण कोण भरू शकतो लक्षात घ्या, OBC उमेदवार भरू शकतो, NT चे सगळे भरू शकतात, B C D, BJA भरू शकतो, SBC भरू शकतो. तर हे सगळे उमेदवार हा फॉर्म भरू शकतात. कोणते उमेदवार फॉर्म भरू शकत नाही तर SC वाले भरू शकत नाही, ST वाले भरू शकत नाही, पुढे बाकीचे SEBC वर्ग जो आहे तर तो इथं भरू शकत नाही. म्हणजे जरी ते OBC मध्ये येत असले, SCBC मधले जे कॅटेगरी आहे तर ते कोणासाठी बनवलेली बघा, मराठा समाजासाठी बनवलेली आहे. परंतु जे कुणबी असतील, कुणबी मराठा, मराठा कुणबी हे असतील ना तर हे पण mahajyoti मध्ये आता येत नाही, त्यांच्यासाठी सारथी नावाची जी आहे तर ती संस्था असते. त्याच्यानंतर EWS वाले येत नाही, ओपन वाले इथून फॉर्म भरू शकत नाही. खूप सारे उमेदवारांनी मागेच हा प्रश्न विचारला तर मी फॉर्म भरू शकतो का नाही, हे उमेदवार फॉर्म भरू शकत नाही. फक्त हेच OBC प्रवर्गात येणारे जे काही असतील तर ते फॉर्म भरू शकतात. आणि कुणबी आणि मराठा कुणबी यांच्यासाठी काय असणार आहे, सारथी नावाची संस्था आहे, तर तुम्ही त्याच्यातून जे काही भविष्यात प्रशिक्षण आहे तिथं तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता याच्यासाठी कुठलाही पेपर नसणार आहे मित्रांनो, म्हणून फॉर्म तुम्ही भरून ठेवू शकतात. बघा याच्यासाठी काय आहे, याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं रिझर्वेशन केलेलं आहे. 50% रिझर्वेशन आहेत जागा, 30% रिझर्व्ह जागा आहेत आणि 20% रिझर्व्ह जागा आहेत.
बघा, 50% जागा ही कोणासाठी राखीव आहेत की ज्यांनी TET paper 1 दिलेला आहे आणि यांचं सिलेक्शन TET किंवा CTET मध्ये पेपर 1 मध्ये मिळालेल्या गुणांनुसार जे आहे तर त्यांचं सिलेक्शन होणार आहे 50% उमेदवारांचं. 30% उमेदवारांचं TET किंवा CTETचा जो पेपर क्रमांक 2 आहे, जो आपण 6वी ते 8वी साठी शिकवतो, हा पहिली ते 5वी साठी आपण हा पेपर असतो आणि 20% जागा यापुढे 9वी ते 12वी साठी असतात. तर यांचं सिलेक्शन हे बीएडच्या मार्कांवर केलं जाणार आहे. तुमचं कशाच्या मार्कांवर केलं जाणार आहे? बीएडच्या मार्कांवर सिलेक्शन केलं जाणार आहे. कुठल्याही पद्धतीची परीक्षा नसणार आहे. म्हणून जे कोणी शिक्षक होऊ इच्छितात, शिक्षक भरतीची तयारी करू इच्छितात, तर त्यांनी या मोफत प्रशिक्षणाचा जो आहे तर तो नक्कीच लाभ जो आहे तर तो घेतला पाहिजे. तर त्या संबंधीची एक महत्त्वपूर्ण सूचना होती. तर याच्यासाठी बघा, पुढे OBC साठी पुन्हा आरक्षण जे आहे तर ते तिथं ठेवलेलं आहे. कागदपत्रे कोणते कोणते लागतील बघा, Aadhaar card, caste certificate, domicile, non creamy layer, 12वीचं गुणपत्रक, पदवीचे गुणपत्रक, TET किंवा CTETचं गुणपत्रक, दिव्यांग, अनाथ, B.Ed, D.Ed इत्यादींचं प्रमाणपत्र, गुणपत्र जे आहे तर ते तुम्हाला इथं आवश्यक जे आहे तर ते लागणार आहे. तर मुदत इथं वाढलेली आहे, तर जास्तीत जास्त उमेदवारांनी जे आहे तर तो हा फॉर्म भरून घ्यावा. इथं अंतिम मुदत 20/4/25 दिलेली होती, परंतु आता मुदत वाढून ती 30/4 पर्यंत जे आहे तर ते झालेले आहे. म्हणून त्या उमेदवारांनी व्यवस्थित पद्धतीने हा फॉर्म भरून जे आहे तर तुम्ही तुमचं प्रशिक्षण जे आहे तर ते घेऊ शकतात. आणखी काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.